नमस्कार सगळ्यांना, रामकृष्ण हरी. मी आज करत आहे रव्याचे लाडू. त्याच्यासाठी पांढरा शुभ्र बारीक रवा घेतलेला आहे, एक वाटी भरून गच्च. ही एवढी वाटी आहे, एवढ्या साईजची. त्याच वाटीनं अर्धी वाटी तूप घ्यायचंय, ते वितळून तूप घ्यायचंय. जाडबुडाची कढई घेतली, त्याच्यात हे तूप ओतून घेते मी. आणि तूप गरम घेतले, बारीक गॅसवरच आपण रवा भाजायचा आहे. बारीक गॅसवर आपण हा रवा 15 ते 20 मिनिट लागते. बारीक गॅसवरच आपण हा रवा भाजून घ्यायचा आहे. पांढरा शुभ्र रवा राहण्यासाठी आपल्याला जास्त कच्चा पण काढायचा नाही, पण भाजायचा पण रवा चांगला. त्यामुळे बारीक गॅसवरच आपण रवा भाजायचा आणि सतत हलवत राहायचं. तर रव्याचा पण कलर बदललेला आहे आणि आज 10 मिनिट झालेत मी भाजते. अजून 5 ते 4 मिनिट चांगला जरा भाजूया. अजून 4 मिनिट अजून थोडा भाजून घेऊया. कलर काय बदललेला आहे, पांढरा शुभ्र आणि थोडासा लालसर झालेला आहे. आणि आपल्याला पांढरा पण हवा आहे थोडा कलर, त्यामुळे थोडा अजून 5 ते 10 मिनिट रवा भाजलेला आहे. 15 ते 14 मिनिट लागलेत रवा भाजायला. चांगला रवा भाजला आहे. आता आपण थंड करून घेऊया. रवा एका ताटात काढून घ्यायचा आणि पूर्ण थंड करून घ्यायचा. मी ताटात पसरून ठेवलेला आहे असा रवा. त्याच वाटीनं आपण सपाट वाटी म्हणजे अर्धी वाटी आहे, त्याच वाटीनं आपण अर्धी वाटी साखर घेतलेली आहे पाकासाठी. आता तीच कढई घेतलेली आहे मी पुसून, त्याच्यात साखर ओतते आणि साखर बुडल एवढे पाणी ओतायचं. साखर विरघळस तोपर्यंत जरा गॅस मोठा केला. साखर विरघळल्यानंतर गॅस बारीक करायचा. आता पाक आला आहे हे कसं कळतंय बघा, हे बघा, हे बघा उलटण्यावर कसं हो का तार सुटते. हा पाक आलेला आहे. पाक कसा आलाय हे बघा, थोडीशी तार सुटते अशी. हा आता आपण वेलदोड्याची पूड टाकून घेऊया आणि सगळी मिक्स करून घेऊया. आपण रवा थंड झालेला आहे, पाकात टाकून घेऊया.
आता तुम्हाला वाटेल हे पातळ होईल म्हणून, नाही, हे परत अजून तासाभराने हलवायचं, हे झाकून ठेवायचं आता हे पूर्ण, म्हणजे रवा फुगतो. पाकात टाकलेला रवा असा पूर्ण झाकून ठेवूया आता एक तासभर तरी. एका तासाभराने मी असं हलवते अजून एकदा. चांगलं हलवून घ्यायचं. हे आता बघा किती थंड झाले. आपण असं फोडून घेऊया. आपण हातानं असं फोडून घेऊया. इतकं मऊ जे झाले ना, भरपूर मऊ झाले बघा. सगळ्या गाठी झालेल्या असतात ना, मऊ फोडून घेऊया. आणि एक एक करून असे लाडू आपण असा बांधून घेऊया. इतके जे मऊ लुसलुशीत, मऊ लुसलुशीत झाले खरं. आणि एक एक असा त्याच्यावर बेदाणा लावूया. खूप छान मऊ आणि इतके जे असं लोण्यासारखे मऊ लाडू झालेत. आता आपण एक एक बांधून घेऊया. तुम्हाला बांधून दाखवते. किती सुंदर आणि मऊ झालेत हे बघा. खूपच छान पेढ्यासारखे झालेत. असे आपण सगळे बांधून घेऊया. हे असं किती जरी उशीर राहिलं ना तरी असं असं लाडू दुसरे लाडू कसे सुक्के फडफडीत होते तसं होत नाही, हे तसंच्या तसं राहतं ते. किती उशिराने जरी बांधलं ना तसे मऊ राहतात लाडू. इतके सुंदर आणि टेस्टी खूपच छान झालेत. तुम्हाला जर रव्याच्या लाडूची रेसिपी आवडली असली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि इतके सुंदर आणि टेस्टी मऊ झालेत, तुम्हाला मी फोडून दाखवते. पेढ्यासारखे झालेत. खरंच इतके सुंदर झालेत, मी खाऊन बघितलं आता. गोडीला तर अगदी परफेक्ट झालेत. अगदी माप घेऊन केल्याने त्यामुळे इतके गोडीला व्यवस्थित झालेत. खूपच छान, तोंडात घातले की विरघळते. खूप दिवसातून केले.